विनाशकाले विपरीत बुद्धी. शारिरीक संबंध ठेवू देत नसल्याने पतीने केला पत्नीचा गळा आवळून खून. पुणे जिल्ह्यातील देहूगाव या ठिकाणी घडली ही घटना. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. शारिरीक संबंध ठेवू देत नाही म्हणून ओढणीने गळा आवळून पत्नीचा खून केल्याची धक्कादायक घटना पुणे जिल्ह्यातील देहूगाव येथील गाथा मंदिराच्या पाठीमागे आनंद दोह घाट परिसरात घडली आहे. पोलिसांनी आरोपी पतीला अटक केली असून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला 7 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. प्रतीक्षा जयदीप यादव, वय 21 वर्ष असं खून झालेल्या विवाहितेचं नाव असून आरोपी पतीचे नाव जयदीप अर्जुन यादव, वय 29, राहणार देहूगाव, मूळगाव चिखलगोर, सांगली आहे. पोलीस अंमलदार किरण पाटील यांनी देहूरोड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. कोल्हापुरातील कुरुंदवाड येथील सलून व्यावसायिक भीमराव कोरे यांची मुलगी प्रतीक्षा हिचे MScपर्यंत शिक्षण झाले होते. डिप्लोमा इंजिनियरपर्यंत शिक्षण झालेला जयदीप यादव आणि प्रतीक्षा हे दोघे 2 महिन्यापूर्वीच विवाहबंधनात अडकले होते. जयदीप हा खाजगी कंपनीत पुणे येथे नोकरीला आहे. 8 दिवसापूर्वी पत्नी प्रतीक्षाला घेऊन देहूगाव येथे तो राहण्यास आला होता. पत्नी शारिरीक संबंध ठेवू देत नाही, त्यामुळे तिचे बाहेर कुठेतरी अनैतिक संबंध असल्याचा संशय जयदीपला होता. त्यामुळे त्याने गुरुवारी रात्री प्रतीक्षाला देहूगाव येथील गाथा मंदिरमागे इंद्रायणी नदीच्या घाटावर फिरायला नेले असता त्या ठिकाणीच त्याने ओढणीने प्रतीक्षाचा गळा आवळून खून केला. संशयित आरोपी म्हणून पती जयदीप यादवला पोलिसांनी अटक केली असता पोलिसी खाक्या दाखवताच चौकशी दरम्यान त्याने गुन्ह्याची कबुली दिली व गुन्हा लपवण्यासाठी तिचा व स्वतःचा मोबाईल इंद्रायणी नदीत टाकून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याचे त्याने सांगितले. या प्रकरणी आरोपी जयदीप यादव याच्या विरोधात देहूरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून उत्तरीय तपासणीनंतर मृतदेह तिच्या आईवडिलांच्या ताब्यात देण्यात आला. या प्रकरणी पुढील तपास देहूरोड पोलीस करत आहेत. प्रवासी प्रतिनिधी, पुणे, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.